12 फूट बाय 14 फूट हा लिव्हिंग एरिया आहे 1 BHK फ्लॅटचा. स्पेशियस आहे ना? आणि जेवढा तुमचा 1 BHK फ्लॅटचा लिव्हिंग एरिया, त्यापेक्षा दुप्पट लिव्हिंग एरिया आपला 2 BHK फ्लॅटमध्ये मिळतोय. लोकेशन आणि प्राइसिंग जाणून घ्यायची आहे, तर कुठल्या वेळ वाया न घालवता आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर हॅलो फ्रेंड्स, मी Swaraj Kumavat आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या या न्यू व्हिडिओमध्ये. तर आज मी आणले तुमच्यासाठी 2 BHK आणि 1 BHK flat. Location आहे आपला पाथर्डी रोडला उमेश नगरमध्ये. पाथर्डी सर्कलपासून फक्त 400 मीटरच्या अंतरावर आहे आपला आजचा हा प्रोजेक्ट, ज्या ठिकाणी 2 BHK 1030 1070 साईजमध्ये आहे आणि 1 BHK 735 square फीटमध्ये असणार आहे. याची प्राईस आणि लोकेशनबद्दल सगळं सांगणार आहे. प्राईस शेवटी सांगणार आहे व्हिडिओच्या, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि ज्यांनी आत्तापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले, सबस्क्राईबच्या बटन क्लिक करा, बाजूचे बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपल्या पुढचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. आणि ज्यांना आपल्या प्रॉपर्टीची मार्केटिंग करायची असेल त्यांनी या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. सर्वप्रथम म्हणजे जर लोकेशनबद्दल बोलायचं झालं, लोकेशन आहे आपलाच पाथर्डीला. पाथर्डी सर्कलपासून हा प्रोजेक्ट फक्त 300-400 मीटरच्या अंतरावर आहे. बाकी या प्रोजेक्टपासून स्टेशन जाण्यासाठी आपल्याला जवळपास फक्त 20 मिनिट लागतात, कारण की 5 किलोमीटरच्या अंतरावर आपल्या प्रोजेक्टपासून स्टेशन देखील आहे. बाकी आपल्या या प्रोजेक्टच्या जवळपास आपल्याला क्रोमा, कॉटन किंग, झुडिओ यासारखे मोठ्या ब्रँडचे शोरूम देखील इथे बघायला मिळतात. बाकी मेडिकल किंवा शाळा या सर्व गोष्टी आपल्या प्रोजेक्टच्या जवळपासच असणार आहे. आता हा प्रोजेक्ट जवळपास रेडी झाला आहे, फक्त कलरचं काम बाकी आहे. बाकी आपण इथे बघू शकतो व्हाईट वॉश झालेला आहे. बाकी याच्या व्हाईट वॉशमध्ये तुम्ही इथं हे इल्युशन देखील बघू शकता. हा आपला टोटल 6 फ्लोअरचा प्रोजेक्ट आहे, ज्यामध्ये एका मजल्यावर जवळपास आपल्याला 5 फ्लॅट बघायला मिळतात, ज्यामध्ये 2 BHK देखील आहे आणि 1 BHK देखील आहे. बाकी समोर गेट आहे आणि पाठीमागच्या साईडला देखील गेट आहे. आपल्या प्रोजेक्टच्या समोरच्या बाजूला हा 9 मीटर रोड आहे, तसंच आपल्या प्रोजेक्टच्या बॅक साईडला देखील 9 मीटर रोड असणार आहे. बाकी आता आतमधून देखील बघूया, चला. सर्वप्रथम असणार आहे तुमची पार्किंग. चांगली स्पेशियस पार्किंग आहे. फ्रंट साईडला पण पार्किंग आहे आणि आपल्या लॉबीच्या बॅक साईडला देखील चांगली मोठी स्पेशियस पार्किंग बघायला मिळते. बाकी तुमच्या पार्किंगमध्ये इथे आपल्याला CCTV कॅमेरे देखील प्रोव्हाइड केलेले आहेत. बघितली पार्किंग, खूप मोठी पार्किंग आहे ना. बाकी त्याचप्रमाणे बॅक साईड जर बघितली ना, तर आपला प्रोजेक्ट या साईडला 2 रोड कॉर्नर देखील आहे. समोर 9 मीटर, साईडला 9 मीटर आणि पाठीमागच्या साईडला देखील 9 मीटर रोड आपल्याला या प्रोजेक्टसाठी बघायला मिळतो. बाकी आपण समोरच्या बाजूला गेट बघू शकतो, चांगलं मोठं गेट आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतं. साईडला देखील मोठं गेट आहे, म्हणजे कार पार्किंगसाठी तुम्हाला या ठिकाणी काहीच अडचण होणार नाही. हा झाला आपला पार्किंग एरिया. तर पुढे आहे आपली लॉबी, ती देखील बघूया, चला.
तर आता आलोय आपण आपल्या लॉबी एरियामध्ये. लॉबी एरियाची साईज चांगली बघायला मिळते. बाकी तुमच्या लॉबीमध्ये इथे आपला हा डिस्प्ले बघायला मिळतो, जो की सर्व CCTV कॅमेऱ्याचा असणार आहे. समोरच्या बाजूला आहे तुमची लिफ्ट. लिफ्ट पण सुंदर प्रकारे डिझाईन आपल्याला बाहेरून बघायला मिळते. साईडने पूर्ण टाईल्स आहेत, त्याच्या बाजूला ग्रेनाइट देखील आहे. आणि तुमच्या या लिफ्टच्या समोर असणार आहे तुमचा जिना आणि जिन्याच्या बाजूला आपलं बॅटरी बॅकअप. पार्किंग तर बघितली, म्हणजे लॉबी पण बघितली. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपला फ्लॅट, तो देखील बघूया. चला, एका मजल्यावर आपल्याला या ठिकाणी 5 फ्लॅट बघायला मिळतात. 3 या बाजूला आहे, ज्यामध्ये 2 BHK पण आहे, 1 BHK पण आहे आणि 2 2 BHK या बाजूला आहे. वास्तूप्रमाणे पूर्व पश्चिम दिशेला आपले सर्व फ्लॅट असणार आहे. बाकी आपण थोडं पुढे येऊन ही लॉबी देखील बघू शकतो. हा तुमचा 1 BHK flat आहे, जो की आपण पुढे बघूया. पण आता सुरुवातीला आपण आपला 2 BHK flat बघूया. 2 BHK आपल्याला दोन साईजमध्ये बघायला मिळतो, ज्यामध्ये 1070 स्क्वेअर फीट आणि 1030 स्क्वेअर फीटचा. यामध्ये आपण आज बघणार आहोत हा 1070 स्क्वेअर फीटचा 2 BHK. सुरुवातीला हा आपला मेन डोअर, साईज हाईट मस्त आहे. बाकी तुम्हाला साईडने वुडनची फ्रेम बघायला मिळते. त्यानंतर इथून पुढे तुमचा स्पेशियस लिव्हिंग एरिया. तर हा असणार आहे तुमचा स्पेशियस लिव्हिंग एरिया. साईज मिळते 13 फुटाची विड्थ आणि त्यासोबत लेंथ असणार आहे 20 फुटाची. 2 BHK मध्ये एवढा मोठा स्पेशियस लिव्हिंग एरिया जास्त तर कुठे बघायलाच मिळत नाही. बाकी हाच नाही तर 1 BHKचा लिव्हिंग एरिया देखील आपला अशाच प्रकारचा मोठा बघायला मिळतो, जो की आपण पुढे बघणारच आहोत. बाकी इथे आपल्याला या लिव्हिंग एरियामध्ये एक सुंदरशी फॉल सिलिंग देखील प्रोव्हाइड केली आहे आणि त्यामध्ये आपल्याला लाइटिंग देखील बघायला मिळते. या ठिकाणी आहे आपले एक मोठी विंडो, ज्यामुळे चांगला प्रकाश तर आपल्या लिव्हिंग एरियामध्ये मिळतोच, पण त्यासोबत सुंदरशी नेचर व्ह्यू देखील आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात. आपल्या पूर्ण घरामध्ये 2 बाय 4ची डबल बेड फ्लोरिंग इथे बघायला मिळणार आहे. बाकी आपण पुढे किचन देखील बघूया. त्यानंतर हे आहे तुमचं किचन. साईज बघायला मिळते आपल्याला 10 फूट बाय 10 फूट एल शेपमध्ये इथे आपल्याला किचन ओटा मिळतोय. सुंदरसा ब्राऊन ग्रॅनाइट आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतो. या ठिकाणी आपले जेवढे इलेक्ट्रिक पॉईंट गरजेचे आहेत सर्व काही मिळत आहेत. बाकी इथे आपल्याला पूर्ण वॉलवर टाईल्स बघायला मिळते. त्यासोबत आपल्याला किचनमध्ये इथे लॉक सुद्धा प्रोव्हाइड केलेला आहे. आणि या ठिकाणी असणार आहे तुमचा ड्राय एरिया.
हे झालं तुमचं हॉल आणि किचन. थोडं इथून पुढे येऊया. त्यानंतर असणार आहे आपलं फर्स्ट वॉशरूम आणि वॉशरूमच्या सुरुवातीला इथे बेसिन आणि आपल्या इथे इंडियन टॉयलेट बघायला मिळणार आहे. बाकी तुम्हाला इथे कॉन्टी कंपनीची सर्व फिटिंग बघायला मिळते. मेंटेनन्स काहीच नाही, झिरो मेंटेनन्स कॉक आपल्याला या ठिकाणी प्रोव्हाइड केलेले आहेत. बाकी टाईल्स जर बघितल्या, सर्व आपल्याला इथे ग्लोसी फिनिशमध्ये बघायला मिळतात. गिझर व सोलरचे पॉईंट सुद्धा आपल्याला या ठिकाणी काढून दिलेले आहेत. आणि येथून सुरू होत आहेत आपले दोघे बेडरूम. येथील आपला हा एक बेडरूम आहे. साईज बघायला मिळते 9 फूट बाय 10 फूट. तर हा असणार आहे तुमचा फर्स्ट बेडरूम. साईज जसं तुम्हाला म्हटलो 9 फूट बाय 10 फुटाचा तुमचा हा फर्स्ट बेडरूम आहे. यामध्ये आपल्याला एक लॉफ्ट सुद्धा प्रोव्हाइड केलेला आहे. या बेडरूमसाठी सुद्धा आपल्या इथे एक मोठी विंडो बघायला मिळते, ज्यामुळे आपल्या इथे या बेडरूममध्ये चांगला प्रकाश मिळतो. आपला सेकंड बेडरूम बघूया, जो की मास्टर बेडरूम आहे. तर हा आहे तुमचा सेकंड बेडरूम. साईज बघायला मिळते 13 फूट बाय 10 फूट. मास्टर बेडरूम आहे, त्यामुळे या बेडच्या आधी येथे आपण वॉशरूम बघूया. हा आहे आपला बेडरूम. साईज याची मोठी आहे, 13 फूट बाय 10 फुटाचा आपला हा सेकंड बेडरूम आहे, मास्टर बेडरूम आहे. बाकी तुम्हाला या बेडरूममध्ये देखील इथे लॉफ्ट प्रोव्हाइड केलेला आहे. या ठिकाणी पण एक चांगली मोठी विंडो बघायला मिळते आणि त्यासोबत आपल्या इथे आपली सेकंड बाल्कनी मिळते. आजूबाजूला जर आपण बघितलं ना तर डेव्हलप कॉलनी आहे, त्यासोबत सुंदर नेचर व्ह्यू देखील आपल्याला या बाल्कनीमधून बघायला मिळतो. असा हा संपूर्ण आपला 2BHK flat आहे. हा फ्लॅट 1070 स्क्वेअर फीट आहे. बाजूला 1030 स्क्वेअर फीटचा सुद्धा आहे. प्राइसिंग तुम्हाला या ठिकाणी 36 लाखापासून हा 2BHK flat मिळणार आहे. बाकी खरेदी खर्च वेगळा असणार आहे. हा 2BHK आपण बघितला. आता आपण आपला 1BHK flat बघूया, जो की सर्वात जास्त डिमांडमध्ये आहे. लिफ्टपासून थोडं पुढे आहे आपला 1BHK. तर हा आहे तुमचा 735 स्क्वेअर फीटचा 1BHK. चांगली मोठी साईज आहे. आणि जसं मी तुम्हाला त्या 2BHK मध्ये म्हटलं होतं की आपला जेवढा मोठा हॉल तिकडे मिळतोय ना, तेवढाच मोठा हॉल आपल्याला इकडे देखील मिळतोय. म्हणजे या ठिकाणी आपल्याला जवळपास 13 फूट बाय 14 फुटाचा असा प्रशस्त हॉल या ठिकाणी प्रोव्हाइड केलेला आहे. साईज तुम्ही बघू शकता, चांगली मोठी लिव्हिंग साईज तुम्हाला या ठिकाणी मिळते. बाकी तुम्हाला या ठिकाणी देखील एक फॉल सिलिंग आणि लाइटिंग इथे प्रोव्हाइड केलेली आहे.
आतापर्यंत आपल्या चॅनलवर जेवढे पण तुम्ही 1BHK flat बघितले ना, तुम्ही कुठल्याच व्हिडिओमध्ये एवढा मोठा लिव्हिंग एरिया कधीच बघितला नसेल. बाकी लिव्हिंग एरिया बघितला, समोर एक विंडो पण बघा ज्यामुळे चांगला प्रकाश मिळतोय. बाकी आपण थोडं पुढे पण बघूया. हे असणार आहे तुमचं किचन, साईज 10 फूट बाय 10 फूट. जेवढं 2BHK मध्ये आपलं किचन आहे तेवढं आपलं 1BHK मध्ये देखील आहे. बाकी तुम्हाला या किचनमध्ये सुद्धा इथे लॉफ्ट प्रोव्हाइड केलेला आहे. आणि या 1BHK मध्ये आपल्याला टॉयलेट आणि बाथरूम दोघंही सेपरेट बघायला मिळतात, जे की आपण या ठिकाणी बघू शकतो. इथे असणार आहे आपली बेसिन, या ठिकाणी आपलं इंडियन टॉयलेट, त्यानंतर या ठिकाणी आपलं बाथरूम आहे. आणि या ठिकाणी आपला हा एक बेडरूम, साईज तुम्हाला मिळते इथे 10 फूट बाय 10 फूट. इथे पण मोठी विंडो, त्यासोबत आपल्याला या बेडमध्ये पण एक लॉफ्ट प्रोव्हाइड केलेला आहे. आणि आपल्याला 1BHK मध्ये पण दोन बाल्कनी बघायला मिळतात. तर असा संपूर्ण आपला 1BHK flat आहे. एरिया मिळतो आपल्याला 735 स्क्वेअर फीट आणि प्राइसिंग असणार आहे 26 लाख रुपये. 26 लाखापासून स्टार्टिंग आहे, बाकी खरेदी खर्च या ठिकाणी वेगळा असणार आहे. 2BHK बघितला, प्राइसिंग जसं बोललो तुम्हाला, या ठिकाणी आपल्याला 1070 स्क्वेअर फीट किंवा 1030 स्क्वेअर फीटचे फ्लॅट सुरू होत आहे. 36 लाखापासून खरेदी खर्च वेगळा. बाकी लोकेशन जर बघितलं तर हे आहे पाथर्डीचं. या प्रोजेक्टजवळ बरेच मोठे मोठे ब्रँड देखील आहेत. एरिया पूर्णपणे डेव्हलप आहे. तुम्हाला जर हा प्रोजेक्ट आवडला असेल ना तर खाली नंबर दिला, नंबरवर लगेच कॉल करा, या साईटवर लगेच व्हिजिट करा. तर असा होता आपला आजचा हा 1BHK आणि 2BHK फ्लॅटचा प्रोजेक्ट. तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.